कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
अण्णाभाऊंनी आपल्या साहित्य निर्मितीतून महापुरुषांचा इतिहास मांडला. किरण गायकवाड, मुरुम, तारीख 1. शिवराय, फुले, शाहू व आंबेडकर यांच्या समता व सामाजिक न्यायाच्या विचारांची परिवर्तनवादी चळवळ अण्णाभाऊंनी आपल्या साहित्य निर्मितीतून महापुरुषांच्या इतिहासात मांडल्याचे प्रतिपादन वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेचे विभागीय उपाध्यक्ष किरण गायकवाड यांनी केले. अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त गुरुवारी तारीख 1 रोजी आयोजित शहरातील अण्णाभाऊ साठे चौकातील सभागृहात अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमोद कुलकर्णी होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून किरण गायकवाड, मराठा सेवा संघाचे संजय सावंत, श्रीधर इंगळे, माजी नगराध्यक्ष बबनराव बनसोडे आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना किरण गायकवाड म्हणाले की अण्णाभाऊंनी नाटकातील गणवंदना बंद करून प्रथम मायभूच्या चरणा, छत्रपती शिवबा चरणा, स्मरोनी गातो कवना असे म्हणत शिवरायांना अभिवादनाची वंदना सुरू केली. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव असे म्हणत मनुवादी विचारसरणीवर घणाघाती घाव घातला. अण्णाभाऊ साठे हे अवघे 1.5 दिवस शाळेत जाऊन विविध प्रकारच्या कथा, कादंबऱ्या, शाहिरी, कविता, लोकनाट्य, नाटके, स्फोटलेखन असे साहित्य निर्माण केले. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास प्रमोद कुलकर्णी यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. संजय सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अध्यक्षीय समारोप प्रमोद कुलकर्णी यांनी अण्णाभाऊ साठे यांचे विचार समाजासाठी दिशादर्शक असल्याचे म्हटले. या कार्यक्रमासाठी बबनराव बनसोडे, शेषराव सरवदे, विनायक देडे, राजेंद्र देडे, अमित देडे, तुळशीराम देडे, मल्लप्पा देडे, किरण देडे, बालाजी बनसोडे, सुमित बनसोडे, ओमकार कांबळे, रोहित कांबळे आदींनी परिश्रम घेतला. कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.